नमस्कार, वैजापूर टाईम्स मध्ये सर्वांचे स्वागत. बातमी नगरपालिका निवडणुकीसंदर्भात. दुबार मतदार हटवण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. दुबार मतदान केल्यास गुन्हा देखील दाखल होणार आहे. नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने दुबार मतदार हटवण्याची निवडणूक विभागाने मोहीम हाती घेतली आहे. ज्या मतदारांची मतदार यादीमध्ये एकापेक्षा अधिक नावे असतील अशांची नावे हटवली जाणार आहेत. यासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी तथा BLO यांच्यामार्फत ज्या प्रभागात अथवा मतदार यादीतील जे नाव अधिकृतपणे ठेवायचे आहे आणि जे हटवायचे आहे त्यासाठी हमीपत्र भरून घेतले जाणार आहे. यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी भागवत बिघोत यांनी दिली आहे.
जे काही दुबार मतदाराचा विषय आहे, यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाचे आदेश 29 ऑक्टोबर 2025 अन्वये जे काही बूथ लेवल आपले ऑफिसर आहेत BLO, त्यांच्यातर्फे आपण परिशिष्ट 1 भरून घेत आहोत. हे दुबार मतदारांच्या घरी जातील, त्यांच्याकडनं त्या मतदाराला कुठल्या प्रभागामध्ये त्यांना मतदान करायचंय त्याचं ते परिशिष्ट 1 हे हमीपत्र आहे आणि हे हमीपत्राद्वारे ती व्यक्ती एकाच ठिकाणी मतदान करू शकेल आणि दुबार मतदार आपल्याला टाळता येईल. तर मी ज्या ज्या मतदारांचे दुबार मतदार आहे किंवा तिबार मतदार आहे किंवा एकापेक्षा जास्त ठिकाणी नाव आहेत, त्यांनी हे जेव्हा आमचे BLO येतील त्यांना हे हमीपत्र आपण भरून द्यायचं आहे. जर आपण हे हमीपत्र आता भरून दिलं नाही तर मतदानाच्या दिवशी परिशिष्ट 2 त्या मतदान केंद्रावर असेल आणि त्या ठिकाणी जर आपण दुबार मतदान करताना आढळून आलात तर निवडणूक आयोगाने भारतीय न्याय संहिता कलम 170 71 अन्वये त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होईल आणि यामध्ये शिक्षेची तरतूद आहे. तर माझं सर्वांना आवाहन आहे की आपण परिशिष्ट 1 भरून द्यावं व प्रशासनाला या कामी सहकार्य करावं.